युवकांनी रोजगाराच्या मागे न लागता आपल्या अंगी यांनी शुभेच्छा दिल्या.
आज साई समर्थ भेळ भत्ता सेंटरचं उद्घाटन आमचे मार्गदर्शक रघुनाथजी वाणी निकम दादा यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडलं. त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या या भेळ भत्ता सेंटरचं नाशिक शहरामध्ये अजून एक दोन शाखा लवकरात लवकर हो. जेलरोडच्या नागरिकांसाठी भेळची कमतरता होती, ती कमतरता या ठिकाणी आमच्या सहकारी मित्रांनी लक्ष्मीकांत प्यारे आणि महेश निकम यांनी या ठिकाणी हेरली आणि या जेलरोडसाठी एक नवीन व्यवसाय या दोन तरुणांनी या ठिकाणी चालू केला आहे. या साई समर्थ भेळ भत्ता सेंटरला माझ्या सगळ्यांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
दगदगीच्या जीवनामध्ये आणि लॉकडाऊनमध्ये बरेचसे धंद्यांवर परिणाम झाला होता. तसं वाटतं काहीतरी छोटा काहीतरी मुलांनी काय आणखीन part time business, part time धंदा करावा. तर मग आता काय करायचं, तर मग हा गरिबांचा मेवा म्हणून एक भेळभत्ता सर्वसाधारण लोकांना परवडेल आणि चांगल्या क्वालिटीमध्ये देण्यात येईल असं असं म्हणजे आमच्या वतीनं एक नवीन या दुकानच्या ओपनिंग केलं आपण.
तर स- सर्व लोकांनी याचा फायदा घ्यावा आणि चांगली क्वालिटीमध्ये आणि कमी रेटमध्ये सर्वसाधारण गरिबांना परवडेल असे रेटमध्ये आम्ही ठेवलेलं आहे.
शुभारंभ प्रसंगी हितचिंतकांनी भेळभत्ताचा आस्वाद घेऊन शुभेच्छा दिल्या.
आम्ही जेव्हा या दुकानात आलो आणि भेळ भत्त्याची आम्ही जेव्हा टेस्ट केली आणि दर बी त्यांचे चांगले होते, सर्वांना परवडेल असे. आणि त्यानंतर आम्ही जेव्हा टेस्ट करून बघितली तर अतिउत्तम चांगल्या प्रकारचं त्यांनी भेळ भत्ता दिलेला आहे.
साई समर्थ भेळ जेल रोडमध्ये पहिल्यांदा सुरू झालेली आहे. तरी इथली सुविधा, टापटीपणा, स्वच्छता, कोविड नाईन्टीनचा प्रादुर्भाव बघता सगळ्या गोष्टी, सोशल डिस्टन्सिंग एकदम व्यवस्थित आहे. इथली चव देखील वेगळीच आहे. मसाले वगैरे एकदम व्यवस्थित बनवलेले आहे घरगुती पद्धतीने. सध्याची परिस्थिती बघता इथली जी पार्सल सुविधा आहे ती पण आणि घरच्यांना खाऊ घालण्यात खूप आनंद भेटल.
मी साई समर्थ भेळच्या वतीने सर्व जेलरोडवासियांना एक आवाहन करतो की एकदा अवश्य भेट द्या. साई समर्थच्या वतीने आम्ही एक उत्कृष्ट अशी भेळ, भेळीचा दर्जा या ठिकाणी सर्वांना उपलब्ध करून दिलेला आहे. त्या त्यामुळे सर्वांना एकदा नम्र विनंती करतो आणि एकदा आवाहन करतो की एकदा अवश्य भेट द्या.
तेव्हा एकदा आमच्या दालनाला अवश्य भेट द्या असे सांगून आलेल्या हितचिंतकांचे आभार महेश निकम यांनी मानले.
श्री साई समर्थ भेळ भत्ता ह्या दुकानाचे आम्ही नवीनच उद्घाटन केलेले आहे. भेळ भत्ता, मसाला भेळ, फरसाण आणि केळीचे वेफर्स विविध प्रकारच्या फ्लेवरमध्ये मिळतील. साई समर्थ या भेळ भत्ता सातभाई नगर येथे एकदा अवश्य भेट द्यावी.
यावेळी माजी नगरसेवक.